छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त शहरातील संत ज्ञानेश्वर नगर येथे विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाची सुरुवात पारंपरिक पद्धतीने आरती करून करण्यात आली. शिवरायांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून उपस्थितांनी भक्तिभावाने आरती केली आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त शहरात उत्साहाचे वातावरण होते. या पावन दिनाचे औचित्य साधून विविध सामाजिक आणि सांस्कृतिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याचाच एक भाग म्हणून संत ज्ञानेश्वर नगर येथे शिवजयंतीनिमित्त नागरिकांसाठी मसाला दुधाचे मोफत वाटप करण्यात आले. सकाळपासूनच कार्यक्रमास्थळी शिवप्रेमी युवक, महिला तसेच ज्येष्ठ नागरिकांची मोठ्या प्रमाणात गर्दी पाहायला मिळाली होती. शिवजयंती साजरी करत असताना सामाजिक बांधिलकी जपावी या उद्देशाने आयोजकांनी हा उपक्रम राबवला होता. मसाला दूध वाटपाच्या माध्यमातून सर्वांपर्यंत आरोग्यदायी आणि आपुलकीचा संदेश पोहोचवण्यात आला आहे. या उपक्रमामुळे शिवजयंतीचा उत्सव केवळ मिरवणूक किंवा घोषणांपुरता मर्यादित न राहता समाज उपयोगी कार्यातून साजरा झाल्याची भावना नागरिकांनी व्यक्त केली आहे. आयोजकांच्या या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होत असून शिवजयंतीनिमित्त राबवण्यात येणाऱ्या अशा सामाजिक उपक्रमांची परंपरा कायम ठेवावी अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली आहे.